श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी एक रेकी साधक. तुमच्या सर्वांच्या हृदयस्थानी असलेल्या गुरुतत्वाला माझा कोटी कोटी प्रणाम आणि प्राजक्ताताईंना शतशः नमन. मी माझा या रेकी साधनेतला अनुभव तुमच्याशी शेअर करू इच्छिते. मी माझ्या आयुष्यातल्या फार बॅड फेजमध्ये होते. फॅमिली मॅटर झाला होता आणि अगदी सुखवस्तू घरातून आम्हाला अचानक बाहेर पडावं लागलं. बाहेरच्या कोणत्याही गोष्टीची सवय नव्हती. मी, माझे मिस्टर, सासू सासरे आणि माझं छोटंसं बाळ. राहायला घर नव्हतं, जागा नव्हती, काही काहीच नव्हतं. अशा परिस्थितीत स्वामींनी मार्ग दाखवला आणि त्यातून आम्ही बाहेर पडलो. शून्यातून विश्वनिर्माण करणं फार चॅलेंजिंग होतं, पण स्वामी सदैव पाठीशी असल्याने आमचं स्वतःचं छान सुंदर असं घरटं बनलं. पण फायनान्शियल प्रॉब्लेम हे चालूच होते. गेली तीन वर्ष आम्ही अजूनही फायनान्शियल प्रॉब्लेमला फेस करत होतो. अशा फेजमध्ये असतानाच मी अचानक या चॅनलशी जोडले गेले आणि प्राजक्ताताई माझ्या आयुष्यात आल्या. मी रेकी फर्स्ट लेवल केली. सुरुवातीचे चार दिवस केल्यानंतर सुवर्ण शक्ती ध्यान पर्व दुसरे करण्याची संधी मला प्राजक्ताताईंमुळे मिळाली. तेव्हापासून आजपर्यंतचा हा जो प्रवास आहे तो फक्त आणि फक्त प्रगतीच्या मार्गानेच वाटचाल करणारा आहे. आत्ताही मला मी रेकी लेवल दोन करत असताना त्याची त्याची एंड किंवा त्याचा समारोप हा सुवर्ण शक्ती ध्यान पर्व तिसरेने झाला, ह्याचा मला फार आनंद आहे. सर्वांना माहीतच आहे की ह्या सात दिवसांमध्ये स्वामी स्वतःच आपल्याला उठवतात व आपल्याकडून ही साधना करवून घेतात. हा अनुभव बऱ्याच जणांना आहे. ही सुंदर ऊर्जा आपल्याला अनुभवायला मिळते ती आपल्या प्राजक्ताताईंमुळे. ही संधी मला परत उपलब्ध करून दिल्याबद्दल प्राजक्ताताई, thank you so much. हे दिवस, ही ऊर्जा आयुष्यात एक वेगळीच पॉझिटिव्हिटी देऊन जाते. पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्यासोबत घडायला लागतात. मला इथे सांगायला आवडेल, काहींना ही गोष्ट कदाचित क्षुल्लकही वाटू शकेल, पण माझ्यासाठी ही गोष्ट या घडीला खूप मोठी आहे.
सुवर्ण शक्ती ध्यान पर्व तिसरे चालू असतानाच्या दरम्यान दोन तीन दिवसातच आमच्या घरी फ्रीज आणि वॉशिंग मशीन या दोन गोष्टींची भर पडली, ज्याची आम्ही गेली दोन वर्ष वाट बघत होतो. आणखीन एक छान अनुभव आहे माझा की मी एक स्टुडंट आहे. मी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची प्रिपरेशन करते आहे आणि हे सर्व मी माझं घर, माझं मूल सांभाळून करते. आत्ता माझी फेब्रुवारीमध्ये एक्झाम आहे आणि मागच्या दोन महिन्यांपूर्वी मी सहजच माझ्या सासूबाईंना बोलून बघितलं की अशी अशी माझी एक्झाम आहे दोन महिन्यावरती आणि मला तुम्ही थोडा वेळ द्याल का? तर म्हणजे मला अपेक्षितच नव्हतं की कधी मला सपोर्ट याआधी न करणाऱ्या सासूबाई मला हो म्हणाल्या. कुठलंच काहीच बंधन न घालता अगदी अनपेक्षितपणे त्या मला म्हणाल्या की तू कर अभ्यास, मी आहे. ही गोष्ट माझ्यासाठी खूप म्हणजे खूपच आश्चर्य करणारी होती, कारण मी हे कधी एक्सपेक्ट केलं नव्हतं की मला असा वेळ मिळेल अभ्यासासाठी आणि ही गोष्ट मला घडली. आणि यासाठी सुद्धा मी रेकी एनर्जीचे, प्राजक्ताताईंचे आणि आपल्या महाराजांचेच धन्यवाद मानते. प्राजक्ताताई, तुम्ही जेव्हापासून सोबत आहात, रेकी एनर्जी सोबत आहे, तेव्हापासून एक एक पाऊल हे प्रगतीच्या दिशेने पडत आहे. तुम्ही माझ्या आयुष्यातील एक पॉझिटिव्ह वाईब आहात. तुमच्यामुळे निगेटिव्ह गोष्टींकडे पॉझिटिव्हली बघण्याचा एक अप्रोच मिळाला आहे. सगळ्या गोष्टी मनाला लावून घेणं आता बंद झालं आहे. काही झाले तरी आता आपल्यासोबत कुणीतरी आहे ज्याच्याशी आपण बोलू शकतो.